आणखी एक GR. एकात्मिक बाल विकास सेवा योजनेअंतर्गत राज्यातील अंगणवाडी कर्मचाऱ्यांचे सेवानिवृत्ती, राजीनामा, मृत्यू, सेवेतून काढून टाकणे या संदर्भातील दिनांक 1/4/2022 नंतरच्या प्रकरणांना शासनामार्फत gratuity रक्कम देण्याविषयी उजाळा मिळालेला आहे आणि हा त्याबाबत GR आहे. तर बघूया आपण नेमकं या GRमध्ये काय दिलेलं आहे. तुम्ही खूप छान सपोर्ट करता नेहमी, त्याबद्दल यूट्यूब फॅमिलीला धन्यवाद. नमस्कार, मी sarita waghmare आणि तुम्ही पाहतात Smart PreSchool Education channel. तर बघूया आपण या व्हिडिओमध्ये, पण तुम्ही व्हिडिओमध्ये सोडून जाऊ नका आणि शेवटपर्यंत बघा म्हणजे तुम्हाला कळेल. तर प्रस्तावना बघा. एकात्मिक बालविकास सेवा योजनेअंतर्गत अंगणवाडी सेविका, मदतनीस, मिनी अंगणवाडी सेविका या मानधनी कर्मचाऱ्यांना सेवानिवृत्ती, राजीनामा, मृत्यू, सेवेतून काढून टाकल्यानंतर LIC मार्फत एकरकमी लाभ देण्याबाबतची योजना लागू करण्यास संदर्भाधीन दिनांक 30/4/2014 रोजीच्या शासन निर्णयान्वये मान्यता देण्यात आलेली आहे. सदर योजनेनुसार शासनामार्फत सुरुवातीला LICला योगदान देण्यात आलेले होते. तदनंतर अंगणवाडी कर्मचाऱ्यांकडून योगदान जमा होणे आवश्यक होते. तथापि अंगणवाडी कर्मचाऱ्यांकडून योगदान देण्यास विरोध झाल्याने योगदान जमा होऊ शकले नाही. सबब शासनाकडून सुरुवातीला उपलब्ध करून देण्यात आलेल्या योगदानामधून LICने एकरकमी लाभाची प्रकरणे निकाली काढल्यानंतर पुढील कालावधीतील म्हणजेच 31/1/2022 पर्यंतची सर्व प्रकरणे निकाली काढण्याकरिता संदर्भाधीन क्रमांक 2 येथील दिनांक 30/3/2022 रोजीच्या शासन निर्णयान्वये LICला 100 कोटी फक्त इतका निधी उपलब्ध करून देण्यात आलेला होता. सबब अंगणवाडी कर्मचाऱ्यांच्या दिनांक 1/4/2022 पासूनच्या सेवानिवृत्ती, राजीनामा, मृत्यू, सेवेतून काढून टाकणे या प्रकरणी शासन निर्णय दिनांक 30/4/2014 मधील सूत्रानुसार आणि पूर्णपणे शासनामार्फत लाभ देण्यास माननीय मंत्रिमंडळाच्या दिनांक 25/2/2024 रोजीच्या बैठकीमध्ये निर्णय घेण्यात आलेला आहे. त्यात अनुसरून या संदर्भातील आदेश निर्गमित करण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती. आता शासन निर्णय बघा. एकात्मिक बालविकास सेवा योजनेअंतर्गत अंगणवाडी सेविका, मदतनीस, मिनी अंगणवाडी सेविका या अंगणवाडी कर्मचाऱ्यांच्या दिनांक 1/4/2022 पासून ते gratuity लागू करण्याबाबतचा धोरणात्मक निर्णय होईपर्यंतच्या कालावधीतील सेवानिवृत्ती, मृत्यू, राजीनामा, सेवेतून काढून टाकणे इत्यादी प्रकरणी एकरकमी लाभ शासनामार्फत एकात्मिक बालविकास सेवा योजना आयुक्तालयाकडून संदर्भाधीन क्रमांक 1 येथील दिनांक 30/4/2014 रोजीच्या शासन निर्णयान्वये नमूद केलेल्या सूत्रानुसार आणि पूर्णपणे शासनामार्फत देण्यास मान्यता देण्यात येत आहे.
anganwadi कर्मचाऱ्यांना gratuity लागू करण्याबाबत घेण्यात येणारा धोरणात्मक निर्णयाचा शासन निर्णय निर्गमित केल्याच्या दिनांकापासून संदर्भाधीन क्रमांक 1 येथील दिनांक 30/4/2014 रोजीच्या शासन निर्णयान्वये सुरू करण्यात आलेली एकरकमी लाभाची योजना बंद करण्यास शासन मान्यता देण्यात येत आहे. म्हणजे बघा, gratuity ज्या दिनांकापासून लागू होईल त्या दिनांकापासून हा जो एकरकमी लाभाची योजना आहे ते बंद होणार आहे. म्हणून gratuity लागू होण्याच्या धोरणात्मक निर्णय होईपर्यंत ज्या लाभार्थ्यांना एकरकमी लाभ मिळालेला नाही त्या anganwadi कर्मचाऱ्यांना आता एकरकमी लाभ देण्यात येत आहेत. संदर्भाधीन दिनांक 30/4/2014 रोजीच्या शासन निर्णयात नमूद केलेल्या सूत्रानुसार आणि पूर्णपणे शासनामार्फत anganwadi कर्मचाऱ्यांना एकरकमी लाभ मंजूर करण्याकरिता दिनांक 1/4/2022 पासूनच्या एकरकमी लाभाच्या प्रकरणांची परिगणना करून त्याप्रमाणे संबंधित anganwadi कर्मचाऱ्यास लाभ अदा करण्याची कार्यवाही आयुक्त एकात्मिक बाल विकास सेवा योजना यांनी तात्काळ करावी असं या GRमध्ये नमूद केलेलं आहे. त्या अनुषंगाने दिनांक 1/4/2022 पासूनच्या आतापर्यंत प्रकरणांकरिता देण्यात येणारे सुमारे 50 कोटी एवढा खर्च सदर योजनेच्या संबंधित लेखा शीर्षाखाली उपलब्ध करून देण्यात येणाऱ्या तरतुदीमधून भागवण्यास मान्यता देण्यात येत आहे. त्याचप्रमाणे यापुढील कालावधीतील म्हणजेच ग्रॅज्युइटीचा निर्णय होईपर्यंतच्या एकरकमी लाभाच्या प्रकरणांकरिता येणारा खर्च संबंधित लेखा शीर्षाखाली उपलब्ध करून देण्यात येणाऱ्या तरतुदीमधून भागवण्यात यावा. सदर शासन निर्णय माननीय मंत्रिमंडळाच्या दिनांक 25/2/2024 रोजी पार पडलेल्या बैठकीत दिलेल्या मान्यतेनुसार निर्गमित करण्यात येत आहे. सदर शासन निर्णय महाराष्ट्र शासनाच्या www.maharashtra.government.in या संकेतस्थळावर उपलब्ध करून देण्यात आलेला आहे आणि त्यांचा संकेतांक नंबर दिलेला आहे आणि हा आदेश डिजिटल स्वाक्षरीने साक्षांकित करून काढण्यात येत आहे महाराष्ट्राचे राज्यपाल यांच्या आदेशानुसार व नावाने आणि खाली वीरा ठाकूर, उपसचिव, महाराष्ट्र शासन यांची डिजिटल स्वाक्षरी या GRवर आहे. तर त्यामुळे ह्या GR नीट वाचा आणि ज्या माझ्या anganwadi कर्मचारी ताई रिटायर झालेला असेल आणि त्यांना आतापर्यंत एक रकमी लाभ अजूनही मिळालेला नसेल तर या GRनुसार लवकरच त्यांना लाभ मिळवून देण्यात येत आहे. लवकर त्याची पूर्तता होईल आणि यानंतर जे रिटायर होतील ताई आणि तोपर्यंत जर ग्रॅज्युइटीचा निर्णय आला तर एक रकमी लाभ त्यांना मिळणार नाही, gratuity मिळेल. तर असा हा GR होता ताईंनो, तुम्हाला आवडलाच असेल आणि तुम्हाला आवडला असेल तर भरपूर लाईक करा आणि तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
ताईंनो, आता हा GR तुमच्यापुरताच लिमिटेड न ठेवता तुमच्या मैत्रिणींना पण कामी येईल म्हणून तुम्ही त्यांना पण शेअर कराल. आणि तुम्हाला असेच नवनवीन GR पाहिजे असतील तर तुमच्या सबस्क्राईबच्या बटनच्या बाजूला बेल आयकॉनची जी बटन आहे ती ऑल ओव्हर सेट करा, नेहमीसाठी सेट करा, म्हणजे तुम्हाला नवनवीन GR टाकले मी की लगेच तुम्हाला कळणार. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन माहितीसह नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना खूप खूप धन्यवाद.